आणि त्यानंतर श्रीमान युग. आणि शिवाजी महाराज हे एक लालित्यपूर्ण किंवा काव्यमय स्वरूपामध्ये मनामध्ये बसले. आणि ज्या काही गोष्टी ज्या पद्धतीने शिवाजी महाराज समोर आणले, मग कुठलेही माध्यम असू द्या, लिखित, डिजिटल, पण त्यांनी हीच भूमिका, हेच चित्र जे आहे ते अजून गहरे करत गेलं. नंतर थोड्याफार अवास्तव कल्पना ज्या होत्या, उदाहरणार्थ तुकाराम महाराजांच्या कीर्तनातनं शिवाजी महाराज अदृश्य झाले, या कल्पना नंतर दूर होत गेल्या, पण ते चित्र हे धूसर झालं नाही. नंतर नजीकच्या काळामध्ये सरांसारख्या जे इतिहासतज्ञ आहेत त्यांच्या माध्यमातून संदर्भासहित शिवाजी महाराजांचा इतिहास वाचण्यात आला. त्याच्यातनं माझी वैयक्तिक दोन निरीक्षणं होती. एक तर शिवाजी महाराज हे आपल्याला एकांगी एक आयामी सांगितले गेले. बहुतेक वेळा शिवाजी महाराज हे कुशल युद्धसेनानी, एक निपुण युद्धचतुर व्यक्तिमत्व असं समोर आणलं गेलं. हे निश्चितच खरं आहे, पण ते निश्चितच अपूर्ण आहे. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर गोष्टी ज्या आहेत ज्या शिवाजी महाराजांच्या बाबतीत माहीत होणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ त्यांचं शेतसारा व्यवस्थापन, त्यांची शेती मोजणीचं स्टँडर्डायझेशन, अर्थव्यवस्थापन, परकीय धोरण, त्यांनी वतनदारांना वेतनदार कसं केलं, या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या नाहीत किंवा त्या थोड्याशा वृक्ष असल्यामुळं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो गेलो नाही, पण ते निश्चितच आपल्यापासनं अपरिचित अशा गोष्टी आहेत. दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी विपरीत सुद्धा आहेत. म्हणजे इंग्रजांनी त्यांना लुटारू म्हटलं किंवा त्यांना हिंदू धर्म रक्षक म्हणा, हिंदू धर्म पुरस्कृत म्हणा असं म्हटलं गेलं. हे खरं की खोटं हा प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन झाला, परंतु हे फक्त तिथपर्यंतच मर्यादित नाही आहे, तर त्या त्या संबंधित भरपूर वेगळा इतिहास हा आपल्यासमोर आणला गेलेला नाही किंवा आलेला नाही आहे. इव्हन आग्र्याहून सुटका जरी पाहायचं म्हटलं त्याच्यामध्ये इतके कांगोर आहेत की खरी आग्र्याहून सुटका कुठं म्हणजे ते त्या गोष्टीची सुरुवात कुठून होते पाहिलं तर मिर्झा मिर्झाराजे जयसिंगनं दाराशुको औरंगजेब या युद्धामध्ये औरंगजेबाची बाजू कशी कशी घेतली इथपासून सुरू होऊन पुन्हा परतीच्या वाटेवर तो कसा दुर्दैवीरित्या मिर्झाराजे जयसिंगांचं निधन झालं इथपर्यंत औरंगजेबा आग्र्याहून सुटकेची गोष्ट जी आहे ती पसरू शकते. दरम्यानच्या काळात सावंत सरांशी संपर्क आला. मी खरं सांगतो, व्हॉट्सअपवर फक्त एक दोन त्यांना मेसेज केले आणि त्या मेसेजमध्येच त्यांनी होकार दिला, कुठलीही औपचारिकता त्यांनी ठेवली नाही. आणि आज ते इथे आपल्याला शिवाजी महाराजांना प्रकाश टाकण्यासाठी आले आहेत, त्याबद्दल मला खरंच आनंद वाटतो. मला त्यांच्याकडनं काय जाणून घ्यायचं आहे तर शिवाजी महाराज किती मोठे आहेत हे वैयक्तिक मला जाणून घ्यायचं नाही आहे, किंवा शिवाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे हेही एवढं थोड्या वेळामध्ये सांगणं शक्य नाही आहे. मला शिवाजी महाराज कसे आहेत हे मला चांगले वाटू शकतात, ते एखाद्याला चुकीचे वाटू शकतात, हा ज्याचा वैयक्तिक बघण्याचा दृष्टिकोन आहे. मुद्दा काय आहे की हे जे मूल्यमापन जे आहे ते भावनिक किंवा काल्पनिक पातळीवर न होता एक वास्तववादी संदर्भासहित भक्कम अशा पायावर झालं पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तो पाया आपला खरोखर मजबूत आहे की नाही हे मला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. आणि जर तो नसेल तर तो पाया मजबूत करण्यासाठी काय करायला हवं किंवा कसं आम्ही त्या मजबूत पायापुरती पायाभोवती जावं हे मला आज त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. आणि आज निश्चितच असं एक अभ्यासू, अतिशय शालीन आणि अतिशय डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आज आपल्याला उप-, उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही सर्वजण इथं आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार आणि पुढच्या कार्यक्रमाच्या वाटचालीसाठी मी.